590 रुपयाची साडी फक्त 340. 900 रुपयाची साडी 900 रुपयाला जोडी. 800 रुपयाची साडी फक्त 390. तर 1050ची कांजीवरम तुम्हाला 1200 रुपयाला दोन साडी. 800 रुपयाची साडी 420. 1050ची साडी तुम्हाला 1200 रुपयाला दोन देणार आहे, 700 रुपयाला दोन साड्या आणि प्लस 3% कॅशबॅक पण आहे. 1000 रुपयाला दोन पैठणी डायरेक्ट. तर 690 रुपयाला, तर 1400 रुपयाला दोन साड्या, तर 1900 रुपयाला दोन साड्या, फक्त 1070, 1390 रुपये. बिग बॉर्डर लोटस 7000ची साडी 3990 आणि प्लस डबल ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा Dwarkadas Shamkumar यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्या ठिकाणी लॉन्चिंग ऑफर आहेत, त्या देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा तर दादांचं खूप खूप अभिनंदन की Dwarkadas श्यामकुमारची नवीन शाखा ओपनिंग झालेली आहे.
Thank you, thank you.
तर या शाखेचा डिटेल ॲड्रेस सांगा आणि नवीन काय ऑफर घेऊन आलात तेही सांगा.
तर सगळ्यात आधी Dwarkadas Shamkumar Kalewadi या न्यू ब्रांचला आपलं सगळं एकदम मनापासून हार्दिक अभिनंदन आणि सुस्वागत आहे. आणि काळेवाडी गाववाले सगळं म्हणजे अतिशय प्रेम होतं आपलं चिंचवड ब्रांचला. त्याच आपलं म्हणजे काळेवाडीचे जे आपली पब्लिक येत आहे त्यांच्या डिमांडवरतीच ही शाखा आपण ओपन केलेली की आमच्या एरियामध्ये पण आम्हाला थोडं लांब पडतंय आणि एक एक साडी पाहिजे तिकडे यायचं म्हणजे थोडा अवघड होतो आणि पार्किंगचा पण प्रॉब्लेम आहे, म्हणून सगळ्याचा अतिशय प्रेम मिळाला म्हणून ते एक शाखा ओपन केलेली आहे.
राईट, बरोबर आहे, अवघड होतो. राईट,
ह्याचा ऍड्रेस आहे बघा, तापकीर चौक, कुणाल हॉटेल आणि राहतनी रोड जे जाते त्या रोडवरती थोडंसं आतमध्ये आले की आपले मोठी व्हाईट कलरची बिल्डिंग दिसेल तुम्हाला, Dwarkadas Shamkumar.
ॲड्रेस एकदम इझी आहे.
हा एकदम सोपं ऍड्रेस आहे.
गुगल मॅप लोकेशन सुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू.
आणि गुगलवरती पण तुम्ही Dwarkadas Shamkumar काळेवाडी जर टाकलं तिथं पण तुम्हाला एकदम लवकर तुम्हाला हे सापडेल. आणि प्लस ओपनिंग मध्ये आपण आणलेलं आहे एकदम काही धमाकेदार ऑफर आणि प्लस गौरी गणपतीचे ऑफर आणलेले आहेत.
धमाकेदार ऑफर्स आहेत.
आणि ओपनिंगला 23 ऑगस्ट सकाळी 10:30 वाजता ओपनिंग आहे आणि आपलं सगळ्याची आवडती अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड येते, त्याला पण तुम्हाला भेटायची संधी आहे. तर 23 ऑगस्टला सगळं गाववालं आपल्याला सगळं इथं गोळा होऊया आणि ह्या एकदम भव्य उद्घाटनाचा आनंद घेऊया. तर आता
आणि उद्या जर तुम्ही इथे आलात तर प्राजक्ता गायकवाड तर असणारच आहेत, सोबत मी पण येणार आहे. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बरेच जण म्हणता की साड्या आम्हाला त्या पुन्हा मिळत नाहीत, तर तुम्हाला इथे आल्याच्या नंतर माझ्या समोर डायरेक्ट तुम्हाला साड्या खरेदी करता येणार आहेत. सो या सुवर्णसंधीचा तुम्ही फायदा नक्की घ्या.
छान छान सुंदर ऑफर आणलेले आहेत, त्या ऑफर बद्दल आता सगळी माहिती देऊया तुम्हाला, काय काय ऑफर ठेवलेले आहेत. तर धन्यवाद.
चला,
तर ताई, आपण नवीन काळेवाडी शॉपचं उद्घाटनचे आपण नवीन ऑफरची सुरुवात करतोय. बघा, बनारसी सिल्क कॉटन, जे मार्केटला तुम्हाला ही साडी कमीत कमी साडी बघितल्यावर कळतं की बाबा 500 550 रुपयाची साडी आहे, पण ही साडी देणार आहे आपण फक्त 340 रुपयामध्ये. बनारसी सिल्क कॉटन कापड आहे आणि मानापानासाठी एक नंबर साडी आहे बघा. आणि चापून चोपून बसणारी साडी आहे. सिल्क कॉटन म्हणजे असं नाही की फुगणार आहे, तसला मटेरियल नाही आहे हा. 590 रुपयाची साडी मिळेल फक्त तुम्हाला 340 रुपयामध्ये. आणि या ऑफरची बघा लिमिटेड ऑफर आहे, 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट. 900 रुपयाची साडी आहे, बनारसी सिल्क ब्रोकेट. हे बघा, एकदम नवीन साडी आहे, पेपर सुद्धा आता निघते, एकदम न्यू पॅटर्न आणलेलं आहे. बनारसी ब्रोकेट सिल्क आहे. या साडीची किंमत आहे 900 रुपये, पण आपण सध्या ऑफरमध्ये देणार आहे ताई फक्त 900 रुपयाला जोडी. 10 कलर आहेत, कलर सगळं तुमच्या समोर आहेत. 900 रुपयाची साडी 900 रुपयाला जोडी. एकदम अतिशय सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार याचा, मानापानासाठी खूप सुंदर आहे. आता ताई पुढचा ऑफर आहे बघा, साऊथ इंडियन टिश्यू सिल्क. ही जी साडी आहे एकदम सॉफ्ट येणार आहे. जे मार्केटला तुम्हाला ही साडी बघा 800 900 अशी रेंजमध्ये तुम्हाला भेटते. साडी बघून पण लोकांना कळते की हा बाबा ही साडी काय रेंजची आहे, पण ही साडी आपल्याकडे मिळेल फक्त 390 रुपये. 890 रुपयाची साडी साऊथ इंडियन टिश्यू सिल्क फक्त 390 रुपये. ओपनिंग ऑफर 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट, धमाकादार ऑफर आहेत. तर लवकर लवकर या ऑफर जर तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर 23 ऑगस्टला या ओपनिंगला आणि हे साडी घेऊन जावा 390ला फक्त. तर पुढचा ऑफर आपण कव्हर करतोय बघा, हे पण 790 रुपयाची साडी आहे. हे पण बनारसी ब्रोकेट आहे. तर साडीची लांबी रुंदी बघा तुम्ही, हे बघा. आणि आपल्या इथं असं साड्या स्वस्त देतोय म्हणजे असं नाही की बाबा लांबीला रुंदीला कमी येईल असं नाही. साडी तुम्हाला कधीही कंप्लीट आली आपण बदली करून देऊ. हा बघा, हा ब्लाऊज आहे साडीचा, पूर्ण ब्रोकेटचा ब्लाऊज येणार. 800 रुपयाची साडी आहे, बनारसी ब्रोकेट आहे. साडी तुम्ही बघू शकतात. आणि मध्ये त्याला डबल बुटी, एम्बोस पण आहे आणि बुट्टी पण आहे. पण ही साडी तुम्हाला सध्या ओपनिंग ऑफर मध्ये भेटणार आहे फक्त 420 रुपयाला. लिमिटेड ऑफर, लिमिटेड स्टॉक. तर ओपनिंग मध्ये या सगळ्या जणांनी आणि या साड्या घेऊन जावा फायद्यामध्ये. याच्यात बघा 7-8 कलर आहेत, सगळे कलर सध्या अवेलेबल आहेत. तुम्ही कलर बघू शकता, सगळे एकदम अतिशय सुंदर कलर आहेत. तर पुढचा ऑफर आहे बघा कांजीवरम. एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये कांजीवरम बनवली आपण. आपलं स्वतःचं मिलचं प्रोडक्शन आहे हा. ही साडीची किंमत आहे मार्केटला तुम्ही बघायला गेले ना ताई, ही स्पेशल जोडी ऑफर मध्ये ही साडी आहे. हे बघा, 1050 रुपयाची ही कांजीवरम मिळेल फक्त तुम्हाला 1200 रुपयाला दोन साड्या, combo offer with blouse piece आहे. हा बघा, हा इकडे ब्लाऊज आहे आणि सिंगल पीस पाहिजे सिंगल पण मिळेल. आणि लोक म्हणत असेल व्हिडिओ बघून असं काही लोकांचे कमेंट्स असतात की काय पण सांगते, काय पण सांगत नाही. साड्याची रेट तुम्ही चेक करायची, कुठे पण कोणत्याही दुकानात जाऊन साडीची स्क्रीनशॉट घ्या, रेट चेक करा आणि मग आपल्याकडे साडीची येऊन रेट बघा. पुढचा पॅटर्न आहे बघा, एकदम प्युअर कॉटन गडवाल. हे बघा, हे गडवालमध्ये आपण नवीन आणलेले आहेत. पूर्ण बॉर्डर येणार त्याला जरीची, सिल्वर जरी. आणि हे बघा, हा पदर येणार आहे, एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे.
प्लेन आहे साडी पूर्ण.
पूर्ण प्लेन. हे साडीचा लुकच एकदम अल्टिमेट येतो, कारण काही लोकांना कसं आहे पानं फुलं नको आहे, तर एकदम सिंपल सोबर पाहिजे, त्यांच्यासाठी एकदम अतिशय सुंदर पॅटर्न आहे हा. आणि या साडीची किंमत आहे 1100 रुपये, पण आपण देणार आहे 1100 रुपयाला दोन, डायरेक्ट जोडी ऑफर. 1100 रुपयाची गडवाल तुम्हाला मिळेल फक्त 1100 रुपयाला दोन साड्या, म्हणजे एकावर एक फ्री होती डायरेक्ट.
मस्त.
एकदम सुंदर पातळ कापड आहे आणि प्युअर कॉटन आहे. पाणीमध्ये टाकलं की अजून ते कापड भरून येणार, घट्ट होणार, सॉफ्ट होणार, एकदम सुंदर पॅटर्न.
होम वॉश आहे.
हो, होम वॉश. तर पुढचं ऑफर आणलंय आपण ओपनिंग मध्ये, धमाकादार ऑफर आहे बघा. हे बनारसी ब्रोकेट आहे, सेल्फ मधला पॅटर्न आहे हा, आणि त्याच्यामध्ये प्लस कॉपर जरी आहे. हा 1050 ची साडी आहे, पण आपण देणार आहे तुम्हाला 1200 रुपयाला दोन साड्या. हे बघ, कॉम्बो ऑफर, गौरी गणपतीसाठी पण छान पॅटर्न आहे. आपण कॉम्बो ऑफर मध्ये घेतलं 1050 ची साडी तुम्हाला 1200 रुपयाला दोन, आणि सिंगल पाहिजे सिंगल पण देतो. आणि हे सगळं जे ऑफर दाखवत आहे ताई आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरचं आहे, म्हणून एवढं स्वस्त पण देता येतं. नाही हीच साडी मी जर वेंडरकडनं घेतली तर मलाच 800 रुपयाला पडणार आहे, मग मी 900 1000ला मी विकणार आहे. तसं नाही, आपल्या इथे डायरेक्ट मिलमधून आपला डायरेक्ट कस्टमर, म्हणून 1050 ची साडी तुम्हाला मिळेल 1200 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. तर हा जो ऑफर आहे ओपनिंग मधला ताई, हे आणलेलं आहे आपण आपलं स्पेशल आजीसाठी. जे थोडे एजंट माणसं असतात ते म्हणतात तुम्ही फक्त पोऱ्यासाठी बायांसाठी त्यांच्यासाठी फक्त साड्याचा आणि कुर्त्याचा ऑफर लावाय, आमच्यासाठी काय? मग त्यांच्यासाठी बघा, ही प्युअर इरकल आहे कॉटन. जे साडीची किंमत आहे तुम्हाला बाहेर तुम्ही घेतली तर एक 700 800 असं रेंज असती, पण आपल्याकडे हे आपण ऑफर मध्ये आणलेलं आहे ताई फक्त 700 रुपयाला दोन साड्या, ज्याची किंमत मार्केटलाच तुम्हाला 750 700 रुपये इरकलची रेट असते, पण आपण देणार आहे 700 रुपयाला दोन साड्या आणि प्लस 3% कॅशबॅक पण आहे.
ओके.
हा, तर धमाकादार ऑफर आहे आजीसाठी, एकदम ओरिजिनल इरकल प्युअर वाली प्युअर कॉटन, 700 रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे 700 रुपयाला दोन साड्या. आणि हा ऑफरची म्हणजे लिमिट आहे 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट. तर लवकर लवकर व्हिजिट करा आणि ह्या ऑफरचा फायदा घ्या. चल हटो, ले लो बेटा ले लो. पुढचा ओपनिंग ऑफर आहे ताई, सगळं तर आवडची आणि आमचं जेवढे कस्टमर आहेत सगळ्यांना म्हणजे पाठ झालेली आहे आईसाई पैठणी आणि जगातलं सगळं स्वस्त पैठणी, म्हणजे ज्याची किंमत तुम्ही मार्केटला बघायला गेले ना 1000, 900, 990 किंवा काही पण असं रेट आपलं आपलं दुकानदार ठरवतात, पण आपण हे ओपनिंग ऑफर मध्ये देणार आहे तुम्हाला 1000 रुपयाला दोन पैठण्या. गौरी गणपती स्पेशल ऑफर आला याच्यात आणि ओपनिंग ऑफर पण आहे, दोन्ही ऑफरचा तुम्हाला फायदा घेता येईल. 1000 रुपयाला दोन पैठणी डायरेक्ट. नाव लक्षात राहू द्या, आईसाई पैठणी. आपण अख्खा महाराष्ट्रामध्ये या साडीला फेमस केलेली आहे आईसाई पैठणी. सिंगल घेतली तरी तुम्हाला त्याच रेंजला मिळेल, ठीक आहे. असं नाही आहे की तुम्ही एक घेतली तर महाग पडेल, नाही, आपल्याकडे सगळं सेम ऑफर राहणार आहे. पुढचा ऑफर आपण कव्हर करतोय ताई ओपनिंग साठी. हे बघा, हे ओरिजिनल बनारसी सिल्क आहे, याच्यामध्ये पूर्ण साडीला तुम्हाला डबल जरी आहे, म्हणजे बघा एम्बोस जरी पण आहे कॅमेरा जवळ घ्या. हे बघा, डबल बुटी आहे ही, कोपर जरी प्लस एम्बोसची जरी. आणि या साडीची किंमत आहे बघा 1200 रुपये, पण हे सध्या आपण ऑफर मध्ये देतोय 690 ओनली डायरेक्ट. आणि प्लस 3% कॅशबॅक भेटणार आहे तुम्हाला. त्याच्या बघा ब्रोकेटचं ब्लाऊज येणार असं पूर्ण भरलेला. हे बघा, हा हे ओपनिंग साठी 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट हे ऑफर चालू राहणार आहेत.
ऑफर पे ऑफर आहे.
1200 रुपयाची साडी मिळणार आहे तुम्हाला फक्त 690 रुपयाला. तर ही संधी मिस करू नका प्लीज. फक्त तुम्हाला साडी नाही घ्यायची तरी एक व्हिजिट करा, साड्याचे रेट बघा, म्हणजे तुम्हाला कळेल दुसरीकडे या साड्याची किंमत काय असते. जे तुम्ही शूट करताय आता हे पण एकदम बनारसी ब्रोकेट खूप, आणि काय जण याला म्हणतात डोला, डोला सिल्क. तर हे 2 in 1 sari आपण आणली आहे, डोलाची डिझाईन टाकली आहे, कापड बनारसी आहे. या साडीची किंमत आहे ताई 1200 रुपये. पण तुम्हाला आता आश्चर्य वाटेल, आपण फक्त नुसतं डोला घेतले तरी 900-1000 रुपयाला जातात, पण आपण देणार आहे तुम्हाला 1400 रुपयाला दोन साड्या. हे बघा, ओरिजिनल डोला प्लस बनारसी सिल्क मध्ये आपण ह्याला बनवले आपल्या मिलमध्ये. त्याचा कलर बघा, सगळं अतिशय सुंदर कलर आहे. 1200 रुपयाची साडी भेटणार आहे तुम्हाला फक्त 1400 रुपयाला दोन साड्या. गौरी गणपतीला पण आपण कॉम्बो ऑफर मध्ये घेऊन का मस्त म्हणजे खतरनाक ऑफर आहेत. 1200 रुपयाची साडी तुम्हाला 1400 रुपयाला दोन साड्या. आणि कलर बघा, सगळे एकदम एक तर बडकर एक कलर आहे. तर ते पुढचं ऑफर आहे बघा आपला opening offer, Govind sari, Govind border.
Okay,
हे बघा, स्पेशल साड्या बनवलेल्या आहेत हे आपण, आपलंच मिलचं प्रोडक्शन आहे. हे बघा, भरलेला पदर येणार पूर्ण. साडीची किंमत आहे बघा 1800 रुपये, पण आपण देणार आहे तुम्हाला 1900 रुपयाला जोडी. आता गौरी गणपतीला पण खूप हे साड्या म्हणजे सुंदर साडी नेसवतात लोक. हे बघा, गोविंद बॉर्डर साडी तुम्हाला 1800 रुपयाची साडी मिळेल 1900 रुपयाला जोडी. हे बघा, हा एम्बोस मध्ये असं ब्लाऊज आहे, ब्लाऊज असं वाटेल प्लेन आहे, प्लेन नाही आहे, त्याला एम्बोसची डिझाईन आहे. हा नेसता पदर आहे आणि बाकी ऑल ओव्हर साडीला बुट्टी येणार आहेत. 1800 रुपयाची साडी तुम्हाला मिळेल फक्त 1900 रुपयाला दोन साड्या. ताई पुढचा ओपनिंग ऑफर आहे ते बघा, तुम्ही साडीचा लुक बघू शकतात. बनारसी सिल्क कॉटन आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये बघा मोती कलरचा पदर आणि अबोली कलरचा काय सुंदर कॉम्बिनेशन दिलेला आहे. या साडीची किंमत आहे ताई, तुम्हाला किंमत सांगतो, MRP जी आहे मार्केटला ते विकतात 1500 रुपयाला, पण आपण देणार आहे 1700 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. हे बघा, 1500 रुपयाची साडी तुम्हाला मिळेल 1700 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. हे बघा, हा पदर असणार आहे, पदराला प्लस गोंडा केलेला आहे आणि गोंडे पण चांगली क्वालिटीचे यूज केले बघा, त्याला सिक्वेन्स पण लावलेला आहे. हे 1500 रुपयाची साडी मिळेल तुम्हाला 1700 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. हा बघा, कॉन्ट्रास्ट त्याला ब्लाऊज येणार आहे. हे बघा, ब्लाऊजला फुल बुट्टी आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, अतिशय सुंदर साडी आहे. साडीच्या लुकवर पण कळतात. हे बघा, 1500 रुपयाची साडी 1700 रुपयाला दोन. एका म्हणजे एक साडीची किंमत मध्ये तुम्हाला दोन बसतंय. तर पुढचा ऑफर बघा ताई, बनारसी सिल्क आणि पूर्ण एकदम सेल्फ मध्ये येणारी ही साडी, पूर्ण एकदम ओरिजिनल कोपर जरीचं काम आहे. या साडीची किंमत मार्केटला तुम्हाला 2500 3000. साडीचं बघा तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवलेली आहे. साडीची स्क्रीनशॉट घ्या, म्हणा ओरिजिनल बनारसी पाहिजे मग किंमत बघा. पण ही साडी भेटणार आहे आपल्याकडे फक्त 1070ला. त्याचा रिझन आहे आमचं मिलचं प्रोडक्शन आहे, प्लस आपल्याकडे ओपनिंग होती म्हणून आपण ऑफरमध्ये ठेवली ती साडी. तर ही साडी मिळणार आहे तुम्हाला 3000ची साडी फक्त 1070ला. ब्लाऊज आणि हा नेस्ता पदर एकसारखा ठेवलेला आहे. मग तुम्हाला ब्लाऊज छोटा मोठा पण करायचा असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा, 3000ची साडी फक्त 1070, एकदम खतरनाक ऑफर आहे. आणि 23 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या ऑफरची लिमिटेड डेट आहे. तर पुढचा ओपनिंग ऑफर आणलेला आहे आपण बघा, बिग बॉर्डर लुटोस. याची खूप डिमांड आहे मार्केटला. हे बघा, बिग बॉर्डर लुटोस सेमी पैठणी आहे. ओरिजिनल घेतली तर 70,000 रुपयाला आहे, कारण आपण तीच साडी 70,000 वाली बनवली आहे. आपलं एकदम प्युअरचं जे कापड असतो, कापडाचा फील बघा तुम्ही, सेम लुक येणार आहे. या साडी मार्केटला तुम्ही सेमीमध्ये पण घेतली ना ताई तर 4-5 हजार रुपये जातात, पण आपण आणलेली आहे तुम्हाला हे फक्त 1390. किंमत बघून असं आश्चर्य वाटतं की एवढं काय एडे झालेत का लोक, एवढं स्वस्त का वाटतंय. पण आपण ओपनिंग मध्ये धमाका करायचंय म्हणून आम्ही एकदम जे रेट मध्ये येते आम्हाला त्याच्यापेक्षा कमी दर काढलेली आहे. हे बघा, बिग बॉर्डर लुटोस पैठणी जी मार्केटला तुम्हाला 3,500 ते 5,000 किंमत असणार आहे, ती साडी मिळेल आपल्याकडे फक्त 1390 रुपये. हे बघा, हा ब्लाऊज असणार आहे, हा लाइनिंग वाला नेस्ता पदर, बाकी एकदम मोठी बॉर्डर आहे साडीला बघा, बिग बॉर्डर लोटस. काही जण म्हणतात हंस पैठणी. पाहिजे ते कलर तुम्हाला मिळेल बघा, फिरता कलर आहे, रामा कलर आहे, पिवळा आहे, सगळं आहे. हे बघा, 3,500-4,000 साडी तुम्हाला मिळेल फक्त 1390 रुपये, बिग बॉर्डर लोटस. तर पुढचा ऑफर आणलाय आपण बघा, बनारसी सिल्कचा आहे, शेल्फ मधला पॅटर्न आहे आणि पानं फुलं सोडून त्याला काहीतरी आपण नवीन दिलेली आहे. पदराला गोंडा असणार आहे, बाकी पूर्ण साडी अशी भरलेली येणार असेल, म्हणजे चेक्स मध्ये आपण टाकलेले बुट्टा. हे बघ, चेक्स प्लस बुट्टा, म्हणजे ही डिझाईन अजून कोणीच बनवली नाही, आपण आपल्या मिलमध्ये पहिल्यांदाच टाकलेली आहे. आणि हे बघा, असं चेक्स मध्ये ब्लाऊज येतील साडीचा आणि साडीमध्ये येणार आहे चेक्स प्लस बुट्टा, बनारसी सिल्क कापड आहे. 2100 रुपये या साडीची किंमत आहे. आणि साडी बघा स्टॅच्यूला नेसवलेली आहे, म्हणजे चापून चोपून बसणारी साडी आहे. ही 2100 रुपयाची साडी तुम्हाला बसल फक्त 1190 रुपयाला. आणि याच्यामध्ये बघा 8 ते 10 कलर आहेत, सगळे कलर अवेलेबल आहेत. आणि प्लस तुम्हाला याच्यामध्ये 3% कॅशबॅक पण भेटतोय. तर हे संध्या सगळं मिस करू नका. ओपनिंगला इथं खतरनाक ऑफर ठेवलेलं आहे.
परत हे ऑफर यायचं नाही. आणि आपण 23 ऑगस्टला आपल्या दुकानाची ओपनिंग होते काळेवाडी, त्याच्यामध्ये एक कडियल पैठणीचा आपण धमाकादार ऑफर आणलेला आहे. तुम्ही साडी बघू शकता, ही ओरिजिनल कडियल पैठणी आहे. जे मार्केटला तुम्ही बघायला गेले की तुम्हाला 7-8 हजार रुपये रेंज असते, पण या 7,000ची साडीला बघा ब्रोकेटचा ब्लाऊज आहे, आपण देणार आहे ऑफर मध्ये फक्त 3990. कितीची? 7,000ची साडी 3990. आणि प्लस त्याच्यामध्ये सरप्राईज काय आहे तुम्हाला बघा, 4,000चा आरीवर्क त्याच्यावरती ब्लाऊज जो आहे एकदम तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. या साडीचा ब्लाऊज डबल ब्लाऊज आपण करून दिलेला आहे. हे बघा, 7,000ची साडी 3990 आणि प्लस डबल ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये 3990 डबल ब्लाऊज पैठणी. आणि ब्लाऊज तुम्ही ब्लाऊजचं जे वर्क आहे ताई त्याचा थोडा कॅमेरा जवळ घ्या आणि तुम्ही हे बघा क्वालिटी बघा वर्कची.
सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Dwarkadas Shamkumar Kalewadi ब्रांचमधलं खूप सुंदर असं लॉन्चिंग ऑफरमधलं साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. धमाकेदार ऑफर्स आहेत. आज दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.